पावशेर करवंद तोडण्यासाठी आम्ही आमचे मोबाईल पाण्यात पाडले, गाड्या चिखलात घातल्या, बिबट्याने केलेली शिकार पाहिली, दगडाखाली पायी चंगरले आणि घसरून हातपाय सुद्धा मोडून घेतले. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal. आज चाललोय आमच्या डोंगरावरची काळी मैना खायला. मग सकाळ सकाळ गावातली पोरं गोळा केली आणि त्यांना घेऊन निघालो डायरेक्ट डोंगरावरती. काल जोरात पाऊस झाला होता, त्यामुळे रस्त्यात एवढा चिखल होता की आमच्या गाड्या अर्ध्या डोंगरातच पॅक झाल्या होत्या. धड त्या पुढं पण जाईनात आणि मागं पण येणार, त्यामुळे उचलून त्यांना तिथंच लावलं, म्हटलं आल्यावरती बघू. त्यानंतर आम्ही चालत चालत डोंगर चढायला लागलो. पावसाळ्याच्या स्टार्टिंगला खूप कमी दिवसांसाठी करवंदाच्या झुडपाला ही काळी मैना लागते आणि ती सपाटीला कधीच नसते. तिला खाण्यासाठी पार जंगलाच्या मध्यभागी जावं लागतं. आणि आम्ही एवढा आत गेलो होतो की बिबट्याने अर्धवट खाल्लेलं हरिण तेथे पडलं होतं. मित्रावरती डोळे झाकून कधीच विश्वास ठेवू नका, याचं जिवंत उदाहरण म्हणजे या सगळ्या पोरांनी या भावाकडे त्यांचे मोबाईल ठेवायला दिले आणि याने सगळ्यांचे मोबाईल पाण्यात पाडले. आईच्या गावात पोरं अशी पळाली ना की त्यांची लाखोंची प्रॉपर्टी पाण्यात पडली. त्यानंतर अशा घटनांचा पूर्व अंदाज घेऊन आम्ही दरीत उतरायचं ठरवलं आणि त्या घटनेची पुन्हा एकदा पुनरावृत्ती झाली. आईच्या गावात हे एवढं निबार आपटलं की भावाला त्याची पॅन्ट काढून धुवायला लागली. पुढचा रस्ता एवढा ऍडव्हेंचरस होता की बिअर गिलच्या सुद्धा गोट्या कपाळात गेल्या असत्या. खरं तर हे जंगल श्रीगोंद्यातल्या खंडगावमध्ये येतं, पण हे जास्त फेमस नाही, नाहीतर पावसाळ्यामध्ये ते अंधारबन ट्रेकचा फील येतो. जवळपास 2 किलोमीटर या दरीत चालल्यावरती आम्हाला करवंदाच्या जाळ्या दिसल्या आणि त्यानंतर पोरं त्यावरती एवढे तुटून पडले की जणू काही 2 दिवस त्यांना भाकरीच भेटल्या नव्हत्या. करवंदाच्या झाडाला खूप काटे असतात, त्यामुळे त्यांना खूप जपून तोडावं लागतं. एकदा का हा काटा शिरला तर तो तुम्हाला तुमची नाणी आठवून देईल. पण माझ्यात जरा जास्तच किडा होता आणि तो मला एवढा चावला की मी या जाळीवरती चढलो, पण आईच्या गावात मला खालीच उतरता येईना. सगळे दमून खाली बसलेले, पण पुन्हा आम्हाला सगळा डोंगर चढून खाली उतरायचं होतं. त्यामुळे परतीचा प्रवास चालू केला. त्यात एका सापाच्या पिल्लाचं दर्शन सुद्धा झालं. एक तास चालल्यावरती गाड्यांपाशी पोहोचलो तर एका भावाची गाडी चालूच होईना. कशी बशी तिला चालू केली, पण ती चिखलात एवढी पॅक झाली होती की तिचं पुढचं चाक फिरतच नव्हतं. चिखल काढण्याचा ट्राय करत होतो, पण तो पण म्हणत होता की मी पण माझ्या आईचं दूध पिऊन आलोय, हिंमत है तो निकाल कर दिखा. त्यानंतर चाकाला एक फडकं बांधलं, त्यामुळे गाडीचं चाक फिरायला लागलं. त्यानंतर म्हटलं चला आता एका विहिरीत पोहायला जाऊ. एक्साइटमेंटमध्ये लांबूनच उडी टाकायला गेलो होतो, पण त्या विहिरीमध्ये पाण्याचा थेंब सुद्धा नव्हता, म्हणजे माझे हडकं पण सापडले नसते. त्यानंतर म्हटलं आजची ट्रिप येथेच खतम करू, आता डायरेक्ट पुढच्या ट्रिपला भेटू, तोपर्यंत फॉलो करून ठेवा.